नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, एम एच्या राज्यशास्त्राची परीक्षा सुरू होत आहेत आणि आज पॉलिटिकल थेरी हा पेपर आहे. परीक्षा ही एक तंत्र आहे आणि परीक्षेला जात असताना तर काल मला एक बँकेचे मॅनेजर येऊन भेटले आणि ते म्हणाले की सर, तुमच्या चॅनलचा फार उपयोग होतो आणि मला एम एचं काही सिलेबस माहिती नाही आणि म्हणून मग बी एसोबतच एम एचं सुद्धा आपण सिलेबस पाहिला पाहिजे. राजकीय सिद्धांताचा ऱ्हास, आता पहिला प्रश्न आपण पाहिलेला आहे, राज्यशास्त्र म्हणजे काय, त्यांचं स्वरूप आणि व्याप्ती स्पष्ट करा. स्वरूपही सांगितलेलं आहे, व्याप्तीही सांगितलेली आहे, राज्य राजकीय सिद्धांत म्हणजे काय हेही सांगितलेलं आहे. आता त्या प्रकरणातला दुसरा जो भाग येतो तो म्हणजे राजकीय सिद्धांताचा ऱ्हास आणि त्यासोबतच मग त्याचं पुनरुज्जीवन सुद्धा आपल्याला पाहावं लागत असते. राजकीय सिद्धांताचा ऱ्हास झाला हे जे आपण म्हणत होतो ते पुढच्या काळामध्ये ऱ्हास नाही तर त्याचं स्वरूप बदललेलं आहे हे लक्षात आलं आणि मग त्यानंतर आपल्याला राजकीय सिद्धांताचं महत्त्व लक्षात घ्यावं लागत असते. आणि म्हणून मग असाही प्रश्न परीक्षेमध्ये असू शकतो. परीक्षा हे तंत्र आहे. आपण काय करायचं, परीक्षेमध्ये प्रत्येक प्रश्नाला समान गुण आहेत, दहा मार्काचा एक प्रश्न आहे आणि अशा पद्धतीने ही सगळीच प्रश्न आपल्याला कव्हर करायचे आहेत. तर ही प्रश्न कशा पद्धतीने आपल्याला कव्हर करता येतील, त्याचं टाईम मॅनेजमेंट आपल्याला करावं लागेल. म्हणजे दोन तासाचा वेळ आहे आणि दहा दहा मार्काची पाच प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत, तर ती आपण प्रत्येक प्रश्नाला बावीस मिनिट आपल्याला विभागून येतात आणि तेवढ्या मिनिटामध्ये टू the point आपल्याला काय लिहायचं आहे याचं आकलन झाल्याशिवाय परीक्षेचं तंत्र अवगत होत नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता राजकीय सिद्धांताच्या ऱ्हासाबद्दल जर आपण लक्षात घेतलं, हे जर आपण समजून घेतलं तर निश्चितपणे तुमच्या शब्दामध्ये तुम्हाला ते लिहिता येईल. आणि आपण हे प्रस्तावनेमध्ये लिहिलं पाहिजे की राजकीय सिद्धांताचा ऱ्हास ही संकल्पना कुठून आली, तर विसाव्या शतकाच्या सुरुवातीस साम्राज्यवाद आणि वसाहतवाद प्रभावी होता, हे आता आपल्याला सर्वांना ज्ञात आहे. त्यातून पहिल्या महायुद्धाचा उदय झाला. याचा परिणाम काय आहे, तर पहिलं महायुद्ध उद्भवलं आणि आपण पाहिलं की चौदा ते अठरामध्ये पहिलं महायुद्ध जगाने अनुभवलं. त्यामध्ये जर्मनी, ऑस्ट्रेलिया, ऑस्ट्रिया व तुर्कस्थान यांनी इंग्लंड आणि फ्रान्सच्या सत्तेला आव्हान दिलेलं होतं. एकीकडं इंग्लंड, फ्रान्स, रशिया ही होती, तर दुसरीकडं जर्मनी, ऑस्ट्रिया, तुर्कस्थान, इटाली वगैरे ही राष्ट्र होती. आणि मग त्यात जर्मनीचा पराभव झाला. त्याच काळात रशियामध्ये एकोणीसशे सतरा साली बोल्शेविक क्रांती झाली आणि लेनिनच्या नेतृत्वाखाली नव्या समाजवादी सोव्हिएत राज्याचा उदय झाला. त्यानंतर साम्यवाद कशा रीतीने स्थापन करावा याबाबत विचारमंथन सुरू झाले. त्यामध्ये प्रामुख्याने लेनिन आहेत, स्टॅलिन आहेत, ट्रॉटस्की आहेत, यांचा समावेश आपल्याला करावा लागतो, यांचा समावेश होतो. दुसरीकडं एकोणीसशे तेवीस साली फ्रँकफर्ट येथे फ्रँकफर्ट स्कूल ऑफ क्रिटिकल थेरीची स्थापना झाली. एकोणीसशे एकोणचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीस या काळामध्ये जगाने दुसरं महायुद्ध अनुभवलं. दुसरं महायुद्ध झालं म्हणजे वर्सायच्या तहामध्ये सगळे दुसऱ्या महायुद्धाची बीजं पेरली होती, अपमानकारक अटी लादल्या गेल्या पराभूत राष्ट्रांवर आणि आपण पाहतो की मग त्यातूनच पुढं एकोणीसशे एकोणचाळीस ते पंचेचाळीसमध्ये जगावर दुसरं महायुद्ध लादल्या गेलं. आणि यामध्ये जर्मनी, इटाली आणि जपान यांचा पूर्णपणे पराभव झाला. हिरोशिमा नागासाकीवर सहा ऑगस्ट नऊ ऑगस्टला अमेरिकेने अणुबॉम्ब टाकले आणि मग आपण पाहतो की इंग्लंड व अमेरिका यांनी हे युद्ध जिंकलं. या युद्धानंतर महासत्ता म्हणून इंग्लंडची जागा अमेरिकेनं घेतली. हा बदल आपल्या लक्षात आला पाहिजे. राज्यशास्त्रात ही अमेरिकन राज्यशास्त्रज्ञांनी पुढाकार घेतला आणि विकासाच्या राजकारणाचे निकष वापरून तुलनात्मक राजकारण, कम्पॅरेटिव्ह पॉलिटिक्स ही अभ्यासाची नवी शाखा जन्मास घातली. कारण अमेरिकन व फ्रेंच राज्यक्रांत्या झाल्या त्या काळात राजकीय सिद्धांताची भूमिका व हेतू पूर्णपणे बदललेले होते. राजकीय विचारवंतांनी समाजात बदल करण्याचे व विकासाचे मार्ग सांगावेत ही भावना जनतेमध्ये दृढ झाली होती. एकूणच दुसऱ्या महायुद्धानंतर अमेरिकेमध्ये सर्व सामाजिक शास्त्रांपेक्षा राज्यशास्त्र हे वैज्ञानिक पद्धती स्वीकारण्यात मागे आहे. तेथे अजून इतिहास, तत्वज्ञान, नीतिशास्त्र यावर जास्त भर दिला जातो. त्यामुळे प्रत्यक्ष राजकारणाचा, राजकीय प्रक्रियेचा योग्य अभ्यास या विषयामध्ये होत नाही असा आक्षेप यांच्यावर घेण्यात आला. आणि म्हणून मग हा आक्षेप घेतल्यानंतर डेव्हिड ईस्टननी वर्तनवादी क्रांतीची घोषणा केली. आणि वर्तनवाद हा जो सिद्धांत आहे डेव्हिड ईस्टननी घोषणा केली आणि अल्मर्ड आणि पावेल यांनी रचनात्मक कार्यवादाचा वापर करून राजकीय व्यवस्थेचे विकासवादी प्रतिमान मांडले. या सर्व कारणामुळे आदर्शवादी विचार हे सद्यस्थितीत उपयोगी नाहीत असा विचार अनेक विचारवंतांनी मांडला. या सर्व कारणामुळे राजकीय सिद्धांताचे आता प्रयोजन उरलेले नाही, म्हणून अनेक विचारवंतांनी राजकीय सिद्धांताचा ऱ्हास झाला आहे अशी घोषणा केली. पण हे सत्य होतं का? हे सत्य नव्हतं, हे आपल्या पुढं लक्षात येते. आता इथं यामुळं यांनी घोषणा केली की राजकीय सिद्धांताचा काय झालेला आहे, ऱ्हास झालेला आहे. मग पीटर लासलेट यांनी फिलॉसॉफी, पॉलिटिक्स अँड सोसायटी या संपादित ग्रंथाच्या पहिल्या आवृत्तीच्या प्रस्तावनेमध्ये राजकीय सिद्धांत आता मृत झालेला आहे, राजकीय सिद्धांत चिरायू हो अशी घोषणा करून टाकली. कारण प्लेटोपासून राजकीय सिद्धांताची मांडणी करण्यास सुरुवात झाली व ते मार्क्स, मिल नंतर संपले. त्याचा शेवटचा प्रतिनिधी म्हणून हेरॉल्ड लास्की यांना मानले जाते. लास्कीच्या ग्रामर ऑफ पॉलिटिक्स नंतर राज्यशास्त्राचे कोणतेच पुस्तक प्रकाशित झाले नव्हते. डेव्हिड ईस्टन आणि अल्मंड कॉबन यांनी राजकीय सिद्धांताचा ऱ्हास झाला आहे असे म्हटले, तर लासलेट व रॉबर्ट ढाल यांनी राजकीय सिद्धांत मृत पावल्याची घोषणा केली. परंतु राजकीय सिद्धांत एकोणीसशे सत्तर एकाहत्तरच्या दशकात पुनर्जीवित झाले. त्यामुळे लासलेट यांनी आपल्या पुस्तकाच्या तिसऱ्या आवृत्तीत त्याचे राजकीय सिद्धांत मृत पावल्याचे म्हणणे मागे घेतले आणि राजकीय सिद्धांताचा पुनरुज्जीवन झालेला आहे याला त्यांनी मान्यता दिली. इथपर्यंत आपण आलं पाहिजे. आणि मग आता राजकीय सिद्धांताच्या ऱ्हासाची कारणं काय आहेत? डेव्हिड ईस्टननी राजकीय सिद्धांताच्या ऱ्हासाची काय कारणं दिली ती आपण एक दोन तीन अशी लिहिली पाहिजे. आणि म्हणून मग आपण प्रश्नाच्या उत्तराचा मुद्दा बदलला पाहिजे. राजकीय सिद्धांताच्या ऱ्हासाची कारणे असं सबटायटल टाकलं पाहिजे. डेव्हिड ईस्टनच्या मते राजकीय सिद्धांताच्या ऱ्हासाची कारणे पुढील प्रमाणे सांगता येतील असं सांगून आपण एक दोन तीन कारणं लिहिली पाहिजे. पहिलं कारण आहे इतिहासवाद. ऱ्हास का झालेला आहे? तर राज्यशास्त्रामध्ये इतिहास आणि तत्वज्ञानाचा वापर केला जातो, आधुनिक शास्त्राचा नाही. आणि म्हणून इतिहासवाद हे त्याचं पहिलं कारण आहे. डेव्हिड ईस्टनच्या मते डनिंग, सबाईन, मॅक्सिवेल, लिडसे आणि एलन या राजकीय विचारवंतांनी भूतकाळातील राजकीय विचाराचा अभ्यास करण्यातच अधिक वेळ खर्ची घातला. त्यांनी नवे सिद्धांत मांडून त्याचे विश्लेषण करण्याऐवजी समकालीन व भूतकालीन मूल्यांचा अर्थ, अंतर्गत सुसंगती व ऐतिहासिक विकासक्रम याबद्दलची माहिती गोळा करण्यातच धन्यता मानली. काही अभ्यासकांनी संस्था आणि राजकीय विचाराचा ऐतिहासिक आढावा घेतला, तर काहींनी त्याची वाटचाल कशा रीतीने झाली याचा अभ्यास केला. एकूण सर्व अभ्यासकांनी ऐतिहासिक दृष्टिकोनातूनच विचार केला. त्यात बार्कर आणि लास्की यांचे अपवाद सोडले तर सर्व राजकीय विचारवंत केवळ इतिहासकार झालेले आहेत असे म्हटले जाऊ लागले. त्यामुळे इतिहासवाद हे राजकीय सिद्धांताच्या ऱ्हासाचं पहिलं कारण आहे. इतिहासवाद हा राजकीय सिद्धांताचा ऱ्हास होण्यास कारणीभूत ठरला. त्यानंतर दुसरं कारण आहे नैतिक सापेक्षतावाद. ह्यूम, बेकर, मार्क्स इत्यादी विचारवंतांनी तथ्य व मूल्य यांना एकमेकापासून वेगळे करण्याचा प्रयत्न केला. मॅक्स वेबरने अनुभववादी संशोधनामध्ये मूल्यांना स्थान दिले नाही, त्यामुळे अनेक विचारवंतांनी मूल्यनिरपेक्षतेचा आग्रह धरला. परंतु व्यक्तीच्या व समूहाच्या जीवन अनुभवातून त्यांचे अग्रक्रम तयार होतात आणि त्या अग्रक्रमाचा आविष्कार म्हणजे त्यांची मूल्ये असतात. एका कालखंडातील मूल्य दुसऱ्या कालखंडात लागू करता येत नाहीत, त्यामुळे तसे करणे व्यर्थ आहे. त्यामुळे विसाव्या शतकात नैतिक सापेक्षतावादी विचारवंतांनी या जुन्या मूल्यांचा चिकित्सकरित्या अभ्यास करून नव्याने पुनर्बांधणी करण्याचा प्रयत्न केला नाही. त्यामुळे नैतिक सापेक्षतावाद हा राजकीय सिद्धांताचा ऱ्हास करण्यास कारणीभूत ठरला. जसा इतिहासवाद कारणीभूत ठरला तसा नैतिक सापेक्षतावाद सुद्धा कारणीभूत ठरला. त्यानंतर तिसरं कारण आपल्याला प्रभावीपणे देता येते ते म्हणजे विज्ञान व सिद्धांत यातील विसंगतपणा. विसाव्या शतकाच्या सुरुवातीपासून राज्यशास्त्रज्ञ हे विज्ञानाला सिद्धांत समजू लागले. सिद्धांत हा विज्ञानाच्या पलीकडे जाणारा असतो याचे त्यांना विस्मरण झाले. त्यामुळे पारंपरिक राजकीय सिद्धांत मागे पडले, कारण तथ्याचं संकलन करणे आणि त्या आधारावर राजकीय संस्था व प्रक्रिया सुधारण्याचे उपाय सुचविणे हे त्यांनी आपले कार्य मानले. हे कार्य शास्त्रीय असले तरी त्यातून आपोआप सिद्धांत हाती घेणे शक्यच नव्हते. संस्थांपेक्षा हेतू आणि प्रेरणा तपासणे महत्त्वाचे असले तरी सिद्धांत निर्मितीसाठी मात्र ते पुरेसे नाही. त्यामुळे विज्ञान आणि सिद्धांत याचे आकलन चुकीचे होते आणि म्हणून राजकीय सिद्धांताचा ऱ्हास झाला. हेही आपण त्या ठिकाणी अधोरेखित केलं पाहिजे. मित्र हो, त्यानंतर चौथा मुद्दा आपल्याला असा घेता येतो. हे मुद्दे आपण लिहून काढायचे आणि त्याच्या पुढचं हे विश्लेषण पुन्हा पुन्हा ऐकायचं आणि मग त्यातून आपल्या शब्दामध्ये आपण विश्लेषण करू शकतो. आता चौथा मुद्दा काय आहे? अतितथ्यता. हे सुद्धा राजकीय सिद्धांताच्या ऱ्हासाचं कारण आहे. सिद्धांताला अनुभववादाची जोड देण्याच्या हव्यासापोटी तथ्य संकलनाला प्राधान्य देण्यात आले व सिद्धांताचे स्थान दुय्यम झाले आणि कालांतराने सिद्धांत मागे पडले. तथ्य संकलनाची कार्यक्षम तंत्रे शोधण्यात राज्यशास्त्राने बरीच प्रगती केली, परंतु प्रत्यक्ष राजकारणाचा समग्र वेध घेण्याची साधने मात्र ते हरवून बसले. अशा प्रकारे सिद्धांताअभावी तथ्य संकलन निरर्थक ठरले आणि म्हणून राजकीय सिद्धांताचा ऱ्हास झाला. त्यानंतर पाचवं कारण आपण दिलं पाहिजे, वास्तववादी मूल्य आणि संकल्पनांचा अभाव. अल्फ्रेड कॉबन यांच्या मते आधुनिक जगामध्ये राज्याच्या कार्यक्षेत्रात मोठ्या प्रमाणात वाढ झाल्यामुळे सर्वच क्षेत्रात नोकरशाहीचं वर्चस्व निर्माण झालं.
त्याचबरोबर जगात सामर्थ्यशाली लष्करी यंत्रणा उभ्या राहिल्या. ही परिस्थिती राजकीय चिंतनाला मारक ठरली, कारण पूर्वी होऊन गेलेल्या राजकीय विचारवंतांनी वास्तवाची जाणीव ठेवून प्रत्यक्ष राजकीय संस्थांचा पुरस्कार किंवा निषेध केला होता. परंतु आधुनिक राजकीय विचारवंतांनी वास्तववादी परिस्थितीशी जुळणाऱ्या राजकीय मूल्यांची किंवा संकल्पनांची निर्मिती केलीच नाही. हे राजकीय सिद्धांताचं कारण आहे. म्हणजे नैतिक तटस्थता आणि शास्त्रीय पद्धतीचे अनुकरण स्वीकारल्यामुळे राजकीय सिद्धांताचे मूल्यांकन व परीक्षण करताच आले नाही, कारण आधुनिक विचारवंत नैसर्गिक शास्त्राच्या अभ्यास पद्धती जशाच्या तशा आपल्या विषयाला लागू करण्यातच धन्यता मानू लागले होते. त्यामुळे राजकीय सिद्धांताच्या ऱ्हासास वास्तववादी मूल्य व संकल्पनेचा अभाव हे एक कारण ठरले. त्यानंतरचं कारण आपल्याला देता येईल राजकीय सिद्धांताच्या ऱ्हासाचं विचार प्रणाली. दांटो जर्मिनोसारखा अभ्यासक राजकीय सिद्धांताच्या ऱ्हासाला विचार प्रणाली जबाबदार मानतो. हे आपण अधोरेखित केलं पाहिजे. दांटो जर्मिनो हे नावही आपण लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणजे विचार निर्मिती ही भौतिकवादी प्रक्रिया असून सामाजिक व राजकीय सुधारणा घडवून आणणे ही विचार प्रणालीचे प्रमुख काम व ध्येय आहे. विचाराचे स्रोत विचार प्रणालीपुरते मर्यादित करण्याच्या प्रक्रियेमुळे विचार प्रणालीचा ऱ्हास घडून आला आणि त्यामुळे सिद्धांत निर्मितीची प्रक्रिया थांबली. त्याला जर्मिनो आयडियालॉजिकल रिडक्शनिझम असे नाव देतो. रिडक्शनिझम, आयडियालॉजिकल रिडक्शनिझम असे नाव देतो. वरील कारणामुळे राजकीय सिद्धांताचा ऱ्हास झाल्याचं दिसून येते. आणि म्हणून आपण मग शेवटी समारोप केला पाहिजे की वरील कारणामुळं राजकीय सिद्धांताचा ऱ्हास झाल्याचं दिसून येते. त्याचबरोबर जर्मिनो ट्रेनिनच्या मते विचारप्रणालीची निर्मिती ही राजकीय सिद्धांताच्या ऱ्हासास कारणीभूत ठरलेली आहे. ऑगस्ट कामच्या प्रत्यक्षार्थवाद हे राजकीय सिद्धांताच्या ऱ्हासाचे कारण ठरले. बेस्ट आणि डेव्हिड ईस्टन यांच्या मते मॅक्स वेबरने तथ्य आणि मूल्यांच्या मध्ये केलेल्या तफावतीमुळे राजकीय सिद्धांताचा ऱ्हास झाला. तर लिपसेट आणि पॅट्रिजच्या मते जगातील सर्व प्रश्नांची उत्तरे औद्योगिक क्रांतीने देऊन टाकलेली आहेत. त्यामुळे या प्रश्नांच्या भोवतीच उभे राहिलेले सर्व पारंपरिक राजकीय सिद्धांत आधुनिक काळात गैरलागू झाले. अशी अनेक विचारवंतांनी राजकीय सिद्धांताच्या ऱ्हासाची कारणे सांगितलेली आहेत, ती आपल्याला समजून घ्यावी लागतील. परंतु समारोप आपण असा केला पाहिजे, निष्कर्ष किंवा सारांश आपण लिहिलं पाहिजे. परंतु राजकीय सिद्धांताचा ऱ्हास झाला आहे काय?
त्याचं उत्तर नाही असे द्यावे लागेल, कारण राजकीय सिद्धांत कधीच कालबाह्य होत नाहीत, तर मानवी समाजाचे अस्तित्व असेपर्यंत त्याची गरज भासणार आहे. म्हणून राजकीय सिद्धांत हे मृत झाले नसून एकोणीसशे सत्तर नंतरच्या काळात त्याचा पुनरुज्जीवन झाल्याचं दिसून येत आहे, हे आपण अधोरेखित केलं पाहिजे निष्कर्षामध्ये. अशा पद्धतीने आपण राजकीय सिद्धांताचा ऱ्हास हा प्रश्न लिहिला पाहिजे. मित्र हो, अशाच पद्धतीचे प्रश्न परीक्षेमध्ये येतील. आता आपला आज पेपर आहे, पाहू आपण पुढच्या ह्याच्यामध्ये उत्तर आधुनिकता आणि मॉडर्निझम आणि पोस्ट मॉडर्निझम हाही भाग आपण घेऊ. पर्यावरणवाद आहे, ग्रीन थिअरी आहे, तोही भाग आपण आपल्या चॅनलवर टाकू. या चॅनलवर नव्याने आलाच चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे आपल्याला हे व्हिडिओ सहज उपलब्ध होतील आणि या व्हिडिओचा अधिक फायदा घ्या, पुन्हा पुन्हा ऐका आणि मुद्देसूद उत्तर लिहा आणि परीक्षेमध्ये पैकीचे मार्क मार्क पैकीच्या पैकी मार्क घ्या. आपल्याला परीक्षेसाठी शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.